काय को छोड़ने का देना देना तू
दोन दात गोरा आहे मित्रांनो, रेसिंगचा गोरा आहे मित्रांनो, बघू शकता आपण.
हो
वो डालेगा, बरोबर डालेगा.
दादा, त्यांच्याकडे कॅमेरा फिराव, घेणारे माणसं ते ते पण तिकडे.
सेठ, काय सांगता गोऱ्याची किंमत?
गोऱ्याचे चाळीस सांगितले आणि पंचवीस हजार लागलेले.
चाळीस हजार सांगितलेले, पंचवीस हजार लागलेले.
हा, मद्रासी बच्चा आहे रेसिंगचा.
मद्रासी रेसिंगचा बच्चा आहे.
हा, सेंद्रियाचे म्हणजे शेतकरी मागणारे पावरे म्हणून आहे, मागून आले पंचवीस हजाराला.
शेंदव्याचे. हा, पंचवीस हजार मागताय,
आणि त्यांची नोट आहे, दुसऱ्याची नोट आपण घेणार नाही.
बराबर आहे.
दोन मिनिटं दादा,
आणो दादा,
या इकडं.
पुढे या त्यांना.
आओ इधर काका जी, इधर आओ.
आगे आओ, आगे आओ.
काकाजी, काकाजी इधर आओ.
ये देख,
हे पा, हे घेणारे माणसं आहे.
उगा गल करा का डायरेक्ट मोकळं बोलू का?
हा, देऊन टाकू दादा, वापस नाही.
हा, त्यांचं म्हणणं आहे चोवीस हजार,
ठीक आहे, काय हरकत दादा.
चोवीस हजार.
चोवीस ला मागितला, पंचवीस सांगून चोवीस, कोणी पंचवीस ला, कोणी सत्तावीस ला, कोणी तीस ला, कोणी वीस ला मागू द्या, कमी मागणारे घेतो.
चोवीस ला मागितलेला आहे. हा बराबर.
बरं पस्तीस.
बरं, पंचवीसचा व्यवहार होईन का? काय रे, पाच बरोबर पा मारा था
काका, पूरे महाराष्ट्र में घूमेंगे तुम इसमें, हाँ, ये बछड़ा लेके
अरे कम से कम याजबली देख के तो बात करो. अरे कैसा, अरे वाह,
समधी पारशी पा मग तो आडगा नाही आहे बैलाचा व्यापारी समधी पारशी.
ऐसा है क्या?
हा, समधी पारशी.
तो लेके जाओ बच्चा इतना.
मी तुम्हाला कप होती बोलला ना, मी कप होती बोलला ना, ते लगे पलटून गेले. म्हणजे मी कप सुद्धा मागे होईन तिथं दिला तर घ्या बा.
दादा पंचवीस ला मागितला, पंचवीस ला.
पंचवीस ला मागितला आहे.
हा बर, सर्व त्यांना सर्व येते पारशी, पण काही हरकत नाही.
हा हा
बरं तेहतीस ला.
द्या.
बर किती रुपयाला घेता?
काका, इकडे पहा तुम्ही, फक्त मन काही नाही घ्या.
नाही येले हो सेठ जरा.
असं नहीं, बेटे को लेने का नहीं,
क्या बात कर रहा.
आगे आ तू.
बेटे को लेने को नहीं है. हाँ, लेने को नहीं है बच्चा, बच्चे को है क्या पट्टा काही?
गोम भवरा नहीं है बच्चे को,
हाँ
क्या बोल रहे?
कर्नाटक का है.
द्या द्या होत
तेहतीस ले
अरे तीसला यावर करा, दोघं मिळून चल, ते बी लांबचे तुमच्या नावाने आले.
मी बी द्यावा तर बा, ते दादा, येस, सव्वीस हजार व्यवहार करा मोठा. द्या
अरे काय
दादा
द्या द्या
व्यवहार कर राहिले?
दोन दोन मिनिटं
द्या
द्या द्या
मागू द्या, मागू द्या.
द्या. आता ही मोकळा बना द्या.
द्या.
सेंद्रियाहून आलेले आपल्या नावावर
हा,
हा
सव्वीस हजारला मागणी झालेली आहे,
सव्वीस हजारला मागणी झाली
सव्वीस हजारला.
सव्वीस हजारला मागणी झालेली आहे.
आहे.
हा,
पकडा एक मिनिट.
आपण तेहतीस सांगितले, बत्तीस सांगितले, पण
ते ते हा,
बरोबर.
सर्वांना कळून चुकलेले आहे व्यवहार कुठून होणे.
काही
कुठे होणार?
आपल्या नावावर आल्यावर वापस.
इकडे या तुम्ही, पुढे या. हे नावावरती आलेले हे सोडा.
काय नाव बाबा तुमचं? नाव काय?
थांबा, त्यांचं नाव विचारा, पूर्ण नाव सांगा.
नाव कुटसिंग. कुटसिंग. तालुक, पूर्ण नाव सांगा.
पूर्ण तुम्हाला तालुका जिल्हा सब बताओ.
पूरा नाम बोलो, पूरा नाम बोलो आपका.
गाव बोरी,
गाँव बोरी. हाँ, क्या नाम आपका?
और इधर ले
जिल्हा बुऱ्हानपूर,
हाँ
आओ, इधर ऐसा आ गया, आओ लो.
तहसील नेपा, राहणार बोरी.
नेपाळ,
हाँ,
बुऱ्हानपूर जिल्ह्याहून आलेले.
बुऱ्हानपूर जिल्ह्याहून आले.
बुऱ्हानपूरचे.
हा, आणि कोणता गाव आहे तुम्हाला?
बोरी. बोरी.
बोरी गाव, बुऱ्हानपूर जिल्हा.
हा,
आणि कोटकर नाव, कोटकर ना, कोटसिंग, कोटसिंग उनका
कुटसिंग.
कोटसिंग
नाम है.
कोटसिंग त्यांचं नाव.
हा, आणि आपल्या नावावर आल्यावर वापस
नाही.
नाही
दादा तरी मी काय म्हणतो दादा,
देणार म्हणजे
देणार.
उजवा सरकाव, उजवा दावा तुम्ही.
देणार, शंभर टक्के देणार. मी काय म्हणतो, आपले बत्तीस,
अ, ठ-
हा
त्यांचे सत्तावीस,
थोडा अर्ध तो एक.
हा,
सहा हजारचा फरक आहे.
सरकाव दादा, तुमच्या नावाने बोला बोला अनुशेठ.
सहा हजार रुपये. सोडा. हात हा मालूम आहे. मी काय म्हणतो दादा, हात मोका करा. हे मी काय म्हणतो तुम्हाला, बत्तीस आणि पस्तीस नका, इकडे आणा हात.
घ्या हातावर, हातावर हात घ्या.
तू घे रे, तू घे रे, तू घे रे, तू घे रे.
हा. इकडे. अजून एक आणा,
दादा इकडे या तुम्ही.
अजून एक घ्या. इकडे हात दाव तुमचा बी.
अरे बाबा या बी घे.
सुंदर आहे. अजून एक घ्या.
अरे बस रे
बस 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 बस,
नाही नाही, पाच पाच पाच.
काका, पाच झाले ना रे.
पाच झाले ना.
मी काय म्हणतो, शुभ आकडा आहे, त्यांना पण एवढ्या लांबून आले अनवर दादाच्या नावाने, त्यांना खाली हात जाऊ द्यायचं नाही.
हा हा.
बर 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 बर.
ते एकोणतीस हजारचा गोरा मन मोकाने घेऊन जा.
हा, अरे नाही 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 नाही
नाही नाही नाही नाही नाही
नाही नाही.
नाही नाही, अरे होत नाही.
नाही, दिला मी, दिला दिला
हो.
दिला बांधा.
दादा एकोणतीसचा व्यवहार झालेला आहे.
जाऊ द्या.
जाऊ दे,
एकोणतीस हजारचा
अन्वर दादाच्या नावाने चला.
पस्तीस छक्की आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
पस्तीस टक्के.
ते वर या मध्ये दादा.
हा.
इकडे घ्या.
पुढे गेले गोर. अन्वर दादाच्या नावाने आला रे.
या
आ! मारो गायचा.
दिला.
जा घ्या. अरे इतक्या दूरचा आहे.
इकडे या, नाव सांगा तुम्हाला तुमचं तुम्हाला एकोणतीसचा व्यवहार झाला होता, पण
नाव सांगा.
एकोणतीसचा.
त्यांना मान्य नाही होतं.
हां, कमी केलं.
प्रेमाने हजार रुपये कमी केलं, म्हणजे गिराईक तुटाला नको.
नको.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
नाही.
दादा मान्य आहे ना? दादा मान्य आहे ना? दिला घरी सुखी राहा.
सुखी.
असंच गिराईक येऊ द्या.
असे बांध तिकडे.
दिला दादा, त्यांना एवढ्या लांबून आले अन्वर दादा.